नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधणार आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आज नेमका कोणत्या विषयाशी निगडीत व्हिडिओ आहे, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आजचा व्हिडिओचा विषय आहे लाडकी बहीण योजना kyc करण्याबाबत अधिकृत माहिती. नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपल्या मनापासून स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अधिकृत माहिती kyc करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत kyc करण्यासाठी दोन महिन्यांचा कालावधी दिलेला आहे. त्यामुळे kyc करण्याची लाडक्या बहिणींनी अजिबात घाई करू नये. सध्या तांत्रिक अडचणीमुळे ओ टी पी यायला उशीर होत आहे. काही काही लाभार्थ्यांचा ओ टी पीसुद्धा येत नाही आहे. त्यामुळे तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे kyc पूर्णपणे पूर्ण होत नाही आहे. तसेच फॉर्म भरताना देखील अडचणी निर्माण होत आहे. या योजनेचा के वाय सीचा फॉर्म जर चुकीचा भरला गेला तर या योजनेतील महिलांचा हप्ता हा त्यांना पुढील हप्ता मिळणार नाही व होणाऱ्या नुकसानीस सदर लाभार्थी स्वतः जबाबदार राहील, याची कृपया नोंद घ्यावी. विधवा महिला आणि आधार कार्डवरील नावात बदल असलेल्या महिलांच्या बाबत देखील खूप तांत्रिक अडचण निर्माण होत आहे. नेमकी काय माहिती भरावी, काय माहिती भरू नये याची अजून अधिकृत माहिती प्रसिद्ध झालेली नाही आहे. त्यामुळे वरील सर्व बाबींचा विचार करून या योजनेची साईट व्यवस्थित पूर्ण अपडेट झाल्यानंतर, सुरळीत झाल्यानंतरच लाडक्या बहिणींनी हा फॉर्म भरण्याची, kyc करण्याची प्रक्रिया पूर्ण करावी. वरील संपूर्ण माहितीचा विचार करून या योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थी महिलांनी अधिकृत वेबसाईटवर जाऊनच आपला फॉर्म भरावा व आपली kyc पूर्ण करावी. महाराष्ट्र शासनाकडून अधिकृत परिपत्रक आल्याशिवाय कुठल्याही मा माहिती पूर्ण भरू नये व महिला व महिलांनी kyc करताना देखील फॉर्म के वाय सीचा फॉर्म भरताना देखील काळजीपूर्वक फॉर्म भरावा. फॉर्म चुकीचा भरल्यास पूर्ण लाभ महिलेला नाही भेटला तर त्याची सर्व सर्वस्व जबाब त्या सर्वस्व जबाबदारी त्या महिलेची राहील, त्यांना पुढील हप्ता मिळणार नाही. त्यामुळे संपूर्ण kyc झाल्यावरती महिलांनी त्याची प्रिंट काढून आपल्याजवळ ठेवावी. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.